करवीर तालुक्यातील कणेरीवाडी परिसरात असलेल्या दहा दारुभट्ट्या उद्ध्वस्त, स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कारवाई. कोल्हापूर करवीर तालुक्यातील कणेरीवाडीतील साईनगर कंजारभाट वसाहत येथे गावठी हातभट्टीची दारू तयार होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी शुक्रवार दिनांक पाच सात दोन हजार चोवीस पहाटेच्या सुमारास छापा टाकून गावठी हातभट्टीची दारू तयार होत असलेल्या दहा ठिकाणी छापा टाकून नष्ट केल्या असून दारू तयार करण्यासाठी लागणारे पाच हजार चारशे लिटर कच्चे रसायन, पाचशे लिटर पक्के रसायन आणि दोनशे लिटर तयार दारू व इतर साहित्य असा सर्व मिळून दोन लाख सत्तर हजार एकशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून जागीच नष्ट केला. या प्रकरणी रोहित दीपक घारुंगे, सनी सरवर भाटुंगे, अर्जुन रमेश घारुंगे, संदीप दीपक घारुंगे, जगदीश सुरेश भाटुंगे आणि राकेश सुरेश भाटुंगे, सर्व राहणार साईनगर कंजारभाट वसाहत कणेरीवाडी यांच्यासह चार महिलांच्यावर गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव, पोलीस खंडेराव कोळी, संजय हुबे, संजय पडवळ, सारिका मोठे यांच्यासह गोकुळ शिरगाव पोलिसांनी मिळून केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.